दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेत Manoj Jarange काय नेमका इशारा दिला आणि कशा पद्धतीनं आंदोलनाची पुढची रणनीती असणार आहे याबद्दल माहिती देताना काय म्हटलं आपण पाहूया.
आचारसंहिता निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला जनतेची विनंती, निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या उत्तर निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल. आता जर निवडणूक घेतली जर तरी पण तर गाड्या ह्या आपल्या गावात येणार, आपल्या दारात, वापस नाही, वापस नाही. आल्या आल्या गाड्या त्याच्या जाग्यावर उभा करायच्या आणि आपल्या कोठ्यात नेऊन लावायच्या. निवडणूक झाल्यावर त्याला नेऊन द्यायची. पंचवीस तीस लाख तरी म्हातारे माणसं असते मराठीचे, पंचवीस तीस लाख तरी एक अंदाजा जास्त असते, पण धरून चला पाच कोटी म्हणल्यावर पंचवीस तीस लाखापेक्षा जास्त असते, पण दहा लाख झाला. मला असं वाटतं यांनी जर ह्या चोवीस ते एकोणतीस पर्यंत जर नाही अंमलबजावणी केली तर मायासह सगळ्या वृद्ध महिलांनी म्हाताऱ्या माणसांनी सगळ्यांना आमरण उपोषणाला बसायचं. पुरेचे पुरे लांब लचक बाजा टाकत ह्याकडे त्याकडे लांब, त्याच्यातल्या बीपी असणाऱ्या म्हाताऱ्या माणसं ही सरकारची जबाबदारी, डॉक्टरची जबाबदारी. त्यातलं एक जर मेलं, एक जर मेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि शिंदे साहेबांची जबाबदारी. उपोषण करताना जर एक बी मेलं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.